अकोला जिल्हा नियोजन समितीची काल बैठक प्रचंड वादळी झाली आहे. पालकमंत्री आकाश फुंडकरांच्या अध्यक्षतेत झालेल्या या बैठकीत सभागृहात आणि सभागृहाबाहेर भाजप आणि ठाकरे गटामध्ये जोरदार राडा, शिवीगाळ आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडलाय. चला तर जाणून घेऊयात हा संपूर्ण घटनाक्रम. अकोल्यातील 36 कोटींच्या दलित निधीच्या मुद्द्यावरून भाजप आमदार RanadhirSavarkar आणि ठाकरे गटाचे आमदार NitinDeshmukh यांच्यात सभागृहात जोरदार शाब्दिक बाचाबाची आणि शिवीगाळ झाली आहे. या घटनेनंतर सभागृहाबाहेर दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते समोरासमोर आले. यावेळी एकमेकांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ झाली आहे. अकोला जिल्हा नियोजन समितीची आजही सभा गाजली आहे, ते म्हणजे भाजप आणि ठाकरे गटातील राड्यामुळे. जिल्हा परिषदेचा 36 कोटींचा निधी महापालिका आणि इतर ठिकाणी वळविल्यावरून सभागृहात भाजप आमदार RanadhirSavarkar आणि ठाकरे गटाचे आमदार NitinDeshmukh एकमेकांना भिडलेत. यावेळी दोघांनी एकमेकांना शिवीगाळ करीत अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडलाय. पालकमंत्री आकाश फुंडकर आणि इतर आमदारांनी मध्यस्थी केल्याने पुढील अनर्थ टळला.
त्यांचा जो भ्रष्टाचार आहे, आपला भ्रष्टाचार बाहेर येईल. व महानगरपालिकेला कलप करू आले, मनमानी चालू आहे. दलित वस्तीचं पूर्ण कलप केलं, टेंडर काढू राहिले. 29 कोटी रुपये जिल्ह्याचे नाही यांना जिल्हा परिषदचा पैसा भेटला म्हणून 29 कोटी शासनाचे परत पाठवले यांनी. जग जाहीर आहे काय 29 कोटी परत गेले. महाराष्ट्रात एकमेव जिल्हा असा आहे की 29 कोटी शासनाचे परत गेले. आता लोक इतिहासात कधीच असं घडलं नाही. आणि दलित वस्तीचा निधी इतिहासात कधीच जिल्हा परिषदचा महानगरपालिकेला ट्रान्सफर झाला नाही, कधीच नाही झाला. आणि महानगरपालिकेला मागच्या वेळी दलित वस्तीचं यांनी कलप केलं. कलप का कलप केलं बा तुम्ही? एका कंत्राटदाराला द्यायला कलप करू राहिले. भयंकर मोठा पांढऱ्या कपड्याच्या आळ घालू, पांढऱ्या कपड्याच्या आळी भयंकर मोठा भ्रष्टाचार या जिल्ह्यात चालू आहे.
अनेक विषयावर DPCमध्ये चर्चा सुरू असताना आपले पालकमंत्री यांच्या लक्षात आलं की 4-5 अपेक्षित नसणारी मंडळी DPCमध्ये बसलेली आहे आणि व्हिडिओ शूटिंग करीत आहे. त्या विषयामध्ये त्यांनी आक्षेप नोंदवला की तुम्ही बाहेर बसा, तुम्ही मीटिंगमध्ये अपेक्षित नाही आहे. त्याच्यावर NitinDeshmukh यांनी भूमिका मांडली की माझे PA बसणार नाहीत काय? PA बसायला काही ऑब्जेक्शन नव्हतंच. व्यतिरिक्त 2-3 लोकं होते, ते कसे काय बसले त्याच्यावर आक्षेप घेतला. त्या आक्षेपावर त्यांनी जोरात थोडंसं आवाज चढवला आणि उभं राहून बोलायचा प्रयत्न केला. मग त्याच्यावर मी पण प्रत्युत्तर दिलं की म्हटलं बा हा पालकमंत्र्याचा अधिकार आहे, परंतु याच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची ज्याला म्हणतात ते थोडीफार झाली, आवाज चढलेला निश्चित होता, मात्र कुठलेही प्रकारचे अपशब्द, शिवीगाळ ज्याला म्हणतात, असं माझ्याकडून झालं नाही, त्यांनीही केलं नाही. आणि एक 3-4 मिनिटाच्या चर्चेनंतर आपण परत DPCची मीटिंग विषयावर सुरू केली. मीटिंग शांततेने आटोपली. मी ज्या विचार परिवारातून आलेलो आहो त्याच्यामध्ये राजकारणात विरोधी पक्षाला विरोधी पक्ष समजायला काही हरकत नाही, विचारामध्ये बदल असू शकते, त्यांना मी दुश्मन समजत नाही. मी संविधानाला मानणारा माणूस आहे, म्हणून संवैधानिक पद्धतीनं मी आक्षेपही नोंदवतो, कोणी आक्षेप घेतला तर त्याची नोंदही घेतो. मात्र पालकमंत्र्यांशी बोलताना एक सभ्यता, ठेवली पाहिजे असं माझं प्रामाणिक.
सभागृहातील आमदार RanadhirSavarkar आणि नितीन देशमुखांतील राड्याचे पडसाद सभागृहाबाहेरही उमटलेले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनाबाहेर दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमलेत. यानंतर सभागृहाबाहेर दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते समोरासमोर आले. यावेळी एकमेकांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ झाली आहे. यावेळी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये काही प्रमाणात धक्काबुक्कीही झाली आहे. मात्र सभागृहात विशेष काहीच झालं नसल्याचा दावा पालकमंत्र्यांनी केलाय. मात्र चुकीचे आरोप केल्यानंतर आम्ही चूप बसणार का, असा सवाल करीत पालकमंत्र्यांनी एक प्रकारे झालेल्या गोष्टीला अप्रत्यक्षपणे दुजोरा दिलाय. मात्र यावेळी सभागृहात उपस्थित आमदार अमोल मिटकरींनी हा प्रकार झाल्याचे मान्य केले.
वाद वगैरे काय, त्यांनी कुणीही काही आरोप करावे आणि ते आम्ही ऐकून घ्यावे तर असं चालत नसते. आपण आरोप करत असताना आरोपाच्या मागे आपलं तथ्य पाहिजे असतात. आपण जर कोणता आरोप करतो तर आपण त्याच्या तथ्याला सोबत घेऊन बोललं पाहिजे, त्याचे पुरावे दिले पाहिजे. आपण जर काही आरोप करत राहिलो आणि आम्ही जर ऐकत बसलो तर असं नसतं. आम्ही त्यांना एवढंच म्हटलं की तुम्ही असे तथ्यहीन आरोप करू नका, पण ते ऐकत नव्हते, त्यामुळे तेवढ्यापुरतीचा तो भाग होता.
उबाठा पक्षाचे आमदार नितीन देशमुखजी यांनी दलित वस्तीच्या संदर्भातला विषय काढला आणि त्यावरून पालकमंत्र्यांनी सर्व अधिकाऱ्यांनी उत्तर द्यायला प्रयत्न पण केला आणि नंतर थोडंसं सावरकर साहेब असतील किंवा देशमुख साहेब दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. वास्तविक ते व्हायला नको पाहिजे होती, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण एकंदरीत वातावरण म्हणजे काही फार असं काही दाखवलं जाते तसं काही झालेलं नाही आहे. शाब्दिक चकमक जरी झाली तरी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्ही सर्वांनी त्यामध्ये मध्यस्थी करून तो निपटवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. पण नंतर बाहेरून पाहिल्यानंतर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा जरा वाकयुद्ध रंगलेलं दिसलं, पण आत तो विषय मिटलेला होता. मग बाहेर आल्यानंतर काय झालं त्याला ते मला माहीत नाही.
दरम्यान या राड्यानंतर काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांनी अकोला जिल्ह्यात आणि राज्यात भाजपकडून विरोधी आमदारांची मुस्कटबाजी सुरू असल्यावर आजची घटना शिक्कामोर्तब करणारी असल्याचे म्हटलंय.
जिस तरह नितिन बापू ने आरोप लगाया कि सीओ हो गए, महानगर पालिका के कमिश्नर हो गए, ये प्रशासक रहने के बावजूद इनको अधिकार नहीं है कि अपने हिसाब से कुछ काम ले। जब तक भाजपा भारतीय जनता पार्टी के नेता उनको लिस्ट बनाकर नहीं देंगे, जब तक वो उनको हरी झंडी नहीं मिलेंगी, जब तक उनके काम नहीं होते। लेकिन आज पालक मंत्री को मीटिंग में हमने चेता दिया और ये डायरेक्ट उनसे इन्हें विरोध बोलो या कुछ भी बोलो, एक चेतावनी हमने दे दी है कि दोबारा अगर जनता द्वारा जो हमारे पास में प्रश्न आते हैं और उसका निवारण अगर स्थानिक किसी अधिकारी ने डायरेक्ट हमारे बोलने पर नहीं लिया तो अधिकारी को हम अपनी जगह दिखाएंगे और हम चैन से नहीं बैठेंगे।
राजकारणातील वाईट भाषा आता थेट गावापर्यंत पोहोचल्याचे दुर्दैवी चित्र आज अकोल्यात पाहायला मिळाले. अकोला नियोजन समितीतील आजच्या राड्याचे प्रतिबिंब पुढच्या काळात अकोल्यातील रस्त्यांवर उमटेल, तर त्याचा परिणाम दुर्दैवाने विकास कामांवर पडणार आहे.